नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की दिल्ली भाजपची सत्ता येण्याचा एक्झिट पोलचा अंदाज हा साधारणतः नऊ एक्झिट पोलनी अंदाज दिलेला आहे की भाजप सत्तेमध्ये येईल. भाजपच्या चाळीस पंचेचाळीस, कारण बहुमतासाठी सत्तर म्हणजे छत्तीस जागा लागतात आणि भाजपला चाळीस ते पंचेचाळीस ह्या रेंजमध्ये जागा दाखवलेल्या आहेत आणि त्यामुळं एक्झिट पोलवरून आपण ही चर्चा करतो आहोत की दिल्लीमध्ये केजरीवालांची सत्ता जाते का काय आणि हा भाजपची सत्ता येते का काय, अशी चर्चा संपूर्ण देशभरामध्ये चालू आहे. दुसरी महत्त्वाची बाब ही आहे की एक्झिट पोलमध्ये आपला आम आदमी पार्टीला अठ्ठावीस ते पंचवीसच्या दरम्यान सगळ्या जागा दाखवलेल्या आहेत, त्यामुळं त्यांचं काय होते आणि मग काँग्रेसला तर कमी जागा दाखवलेल्या आहेत. पण आपण जर या सगळ्या अनुषंगाने विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की एक्झिट पोल नेहमीच खरे ठरतात का, तर तेही सत्य नाही. एक्झिट पोल चुकीचे ठरतात तर कधी बरोबर येतात. दरम्यान दिल्ली विधानसभा निवडणुकीचे निकाल सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होणार आहेत, पण आठ ऑक्टोबर पंचवीस रोजी जाहीर होणार आहेत. चुकून सहा म्हणालो मी, आठ ऑक्टोबर तारीख आहे. आणि मग आपण ही सगळी चर्चा ऐकणार आहोत, प्रत्यक्ष आठ तारखेला आपल्याला ते लक्षात येईल. पण एक्झिट पोल चुकतात आणि मग मागच्या निवडणुकांमध्ये चौदा, पंधरा, एकोणीस ह्या सगळ्या निवडणुकांमध्ये दिल्लीमध्ये काय झालं तेव्हा एक्झिट पोलने अचूक अंदाज दिले होते का हे तपासून पाहणं क्रमप्राप्त ठरते. कारण आताचा जो एक्झिट पोल करणारी सगळी जी मीडिया आहे तो मीडिया भाजपच्या प्रभावाखाली आहे का अशीही विरोधक चर्चा करतात, पण त्याचीही सत्य असत्य बाजू आपण पडताळून पाहिली पाहिजे. आणि म्हणून दिल्लीतील सर्व सत्तर विधानसभा मतदारसंघातील मतदान संपल्यानंतर आता विविध वाहिन्या आणि संस्था एक्झिट पोल प्रसिद्ध करत आहेत. आतापर्यंत जाहीर झालेल्या अनेक एक्झिट पोलमध्ये भाजपा आणि आम आदमी पक्ष यांच्यामध्ये स्पर्धा दिसून येत आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबतचा एक्झिट पोल हा एक प्रकारचा अंदाज आहे. कधी एक्झिट पोल चुकीचे ठरतात, कधी बरोबर येतात. दरम्यान दिल्ली विधानसभा निवडणुकीचे निकाल आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होणार आहेत. अशा गेल्या तीन निवडणुकांमध्ये दिल्ली विधानसभा निवडणुकीचे अंदाज कितपत खरे ठरले हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, या चॅनलवर नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. दोन हजार तेरा मध्ये आम आदमी पक्षाने राजकारणामध्ये पदार्पण केल्यापासून exit Pol अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखालील आम आदमी पक्षाच्या निवडणुकीतील कामगिरीच्या व्याप्तीचा अचूक अंदाज व्यक्त करण्यात अपयशी ठरले आहेत. असे असले तरी दोन हजार तेरा मध्ये दिल्लीतील विधानसभा निवडणुकीमध्ये त्रिशंकू परिस्थिती निर्माण होईल असं अचूक भाकीत एक्झिट पोलमधून करण्यात आलेला होता. मात्र दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस मध्ये दोन्हीही निवडणुका चुरशीच्या होण्याचे अंदाज वर्तवण्यात आले होते, पण या दोन्हीही निवडणुकांमध्ये आम आदमी पक्षाने एकतर्फी विजय मिळवलेला होता, हे आपल्याला नाकारता येत नाही, याकडे आपल्याला दुर्लक्ष देखील करता येत नाही. आणि मग या पार्श्वभूमीवर जर एक्झिट पोल तेव्हा सपशेल चुकीचे ठरले असतील, सदुसष्ट सदुसष्ट जागा आपच्या आले असतील, तर आताचा एक्झिट पोल सुद्धा चुकीचा ठरणार नाही हे कशावरून? अशा पद्धतीने आपण याचा विचार जर केला तर आपल्या असं लक्षात येईल की दोन हजार तेरा मध्ये चार एक्झिट पोलमध्ये भाजपा सरासरी पस्तीस जागासह आघाडीवर होती, तर आम आदमी पक्ष आणि काँग्रेसला प्रत्येकी सतरा जागावर विजय मिळेल असा अंदाज वर्तवण्यात आला होता. पण प्रत्यक्षामध्ये भाजपला बत्तीस जागा, आम आदमी पक्षाला अठ्ठावीस जागा आणि काँग्रेसला फक्त आठ जागा मिळाल्या होत्या. त्यानंतर अरविंद केजरीवाल यांनी काँग्रेसने बाहेरून दिलेल्या पाठिंब्यावर सरकार स्थापन केले होते, पण अवघ्या अठ्ठेचाळीस दिवसात त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत पुन्हा निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय घेतलेला होता. हे आपण सर्वांना ज्ञात आहे, आपण सर्व जाणतो, आपण विसरलं नाही पाहिजे, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. जनता विसरेल पण आपण विसरलं नाही पाहिजे, कारण आपण राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. दोन हजार पंधरा मध्ये काय झालं तर दोन हजार पंधरा मध्ये एक्झिट पोलचे अंदाज विधानसभा निवडणुकीमध्ये सहा एक्झिट पोलनी आपला स्पष्ट बहुमत मिळण्याचा अंदाज व्यक्त केला होता, परंतु त्यांच्या विजयाची व्याप्ती कोणीही सांगू शकले नव्हते. या सहा पोलच्या सरासरीनुसार अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखालील पक्षाला पंचेचाळीस जागा, भाजपला चोवीस जागा आणि काँग्रेसला एक जागा मिळेल असे सांगण्यात आले होते. पण प्रत्यक्षात आपने सदुसष्ट जागा जिंकल्या तर भाजपला फक्त तीन जागा मिळालेल्या होत्या. आता आपण पाहू दोन हजार वीस मध्ये काय झालं. दोन हजार वीस मध्ये exit Pol कोणाच्या बाजूने होता? दोन हजार वीस मध्ये सरासरी आठ एक्झिट पोलमध्ये पुन्हा एकदा आप चौपन्न जागासह दिल्ली विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवेल असा अंदाज वर्तवण्यात आला होता. फक्त भाजप तर भाजपला पंधरा जागा आणि काँग्रेसला जवळपास एकही जागा मिळणार नाही असं म्हटलेलं होतं. पण प्रत्यक्षात निकालात आपला बासष्ट जागा आणि भाजपला आठ जागा मिळाल्या होत्या. यामध्ये काँग्रेसला भोपळाही फोडता आलेला नव्हता, हे वास्तव आहे. आणि हे जर आपण जे दोन हजार वीस, दोन हजार पंधरा आणि दोन हजार तेरा ही तिन्ही exit Pol पाहिले तर आपल्या असं लक्षात येते की हे एक्झिट पोलचे निकाल चुकलेले होते. आणि म्हणून आता जरी नऊचे नऊ exit Pol भाजप बहुमतात येते असं म्हणत असेल, छत्तीस जागा ज्यांच्या येतील तो पक्ष बहुमतात येतो, कारण मॅजिक आकडा छत्तीस आहे. पण भाजपचा सगळ्याच एक्झिट पोलने चाळीसच्या वर आकडा दाखवलेला आहे आणि आपचा अठ्ठावीसच्या खाली दाखवलेला आहे. पण अशी दोघांमध्ये आप आणि भाजपमध्ये ही लढत आहे.
पण यामध्ये नेमकं काय होईल हे आपल्याला निश्चितपणे आठ तारखेला समजेल, कारण एक्झिट पोल हे अंदाज असतो. शेवटी अंदाज हा किती खरा ठरतो, किती खोटा ठरतो हे प्रत्यक्ष निकालानंतरच आपल्याला पाहायला मिळते. आणि मग नंतर चर्चा होते की कोणत्या मीडियाने एक्झिट पोल असं दिला होता आणि तो, कारण लोकसभेला बॅकफुटवर गेलेला, महाराष्ट्रामध्ये आपण लोकसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा भाजप पुढं होती, महायुती आणि महाविकास आघाडी पुढं होती आणि भाजप मागं होती महायुती. पण विधानसभेला उलटं झालं आणि एक्झिट पोलचे निकाल सगळे अशा पद्धतीने सगळे घोळ झाला. तसं आता काय होते हे आपण निकालानंतर सांगू शकतो. आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला असता चॅनल सबस्क्राईब करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.